महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक भन्नाट थ्रिलर आहे. एक सीन संपायच्या आधीच दुसरा ट्विस्ट. सध्या जी हवा चालली आहे ती एकदम निवडणुकीच्या रणधुमाळीची चाहूल देणारी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दाराशी आल्या, दिवाळीनंतर जाहीर होण्याची शक्यता. सगळे पक्ष आपली शिडी उचलून सज्ज झालेत. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंची रणनीती सगळ्यांच्या चर्चेचा विषय बनली आहे आणि त्या ठाकरे बंधूंच्या भेटीनं आणखी मसाला टाकला. आता बघा, गेल्या काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांना वारंवार भेटतायत. आधी फक्त नमस्कार चहापान होतं, पण आता चर्चेचं लेवल पुढे गेलं. हिंदी सक्तीच्या विरोधात हे दोघं एकत्र आले. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर पुन्हा जुळले. राजकारणात कधीच नाही असं काही नसतं मित्रांनो. shivsena आणि मनसे एकत्र आली तर राज्यातील सत्ता समीकरणांना हलवून सोडतील. मराठी मतपेढी पुन्हा एकवटेल, त्यात नवा उत्साह येईल आणि विरोधकांच्या डोक्याला ताप होईल. महाविकास आघाडीचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी Congress राष्ट्रवादीसोबत लढाई केली. लोकसभेत यश आलं, पण विधानसभा निकालानं झटका बसला. त्यानंतर आघाडीतला तणाव उघड उघड दिसू लागला. स्थानिक पातळीवर Congress आणि राष्ट्रवादीचे नेते आपापल्या अजेंड्यावर चालतात. शिवसेनेची कधी कोंडी करतात, कधी फायद्यात नेतात. उद्धव ठाकरे यांच्यासाठी हे समीकरण सांभाळणं म्हणजे एका पायावर बसून दुसऱ्या पायानं फिरकी घेण्यासारखं झालं. mumbai महापालिकेचा किल्लाही लढाईचं मुख्य रणांगण आहे. हा किल्ला शिवसेनेचा गड मानला जातो, पण मागच्या काही वर्षात त्यावर शिंदे गट, भाजप आणि मनसे सगळ्यांनी डोळा ठेवला. सत्तेच्या खुर्च्या हलल्या, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पसरला. उद्धव ठाकरे आता महापालिकेसाठी नव्या डावपेचावर काम करतायत. राज ठाकरेंसोबत युती केली तर मराठी मतं पुन्हा एकवटली जाऊ शकतात. मनसेकडेही वेगळे आकर्षण आहे. त्यांच्या सभांमधला तो चार्म अजूनही काही मतदारांना खेचतो. पण मित्रांनो, मनसेची भूमिका अजूनही वेट अँड वॉच मोडमध्ये असं दिसत होतं. मात्र काल परवाच्या भेटीवरून मनसे सुद्धा पॉझिटिव्ह असल्याचं पाहायला मिळतं. काही नेते म्हणतात आपण आघाडीत गेलो तर आपला रंग फिका होईल, तर काही जण सुचवतात उद्धव ठाकरेंसोबत लढलो तर मराठी माणूस पुन्हा आपल्या मागं उभा राहील. या गोंधळात उद्धव ठाकरेंनी चाल आखायला सुरुवात केली. त्यांच्या शैलीतला एक खास पॅटर्न आहे. आधी शांत राहायचं, सगळ्यांची हालचाल पाहायची, मग एकदम दमदार चाल टाकायची. दुसऱ्या बाजूला शिंदे भाजपी हातावर हात धरून बसलेले नाही. शिंदे गटाकडे सत्तेचं बळ आहे, तर भाजपकडे संघटन शक्ती, पैशाची ताकद आणि जमिनीवरचं नेटवर्क आहे. ठाकरे बंधूंचं समीकरण जुळलं तर भाजपला महापालिकेत टक्कर मिळू शकते. म्हणूनच सत्ताधाऱ्यांनी नव्या रणनीतीवर काम सुरू केले. वेगळे पॅनल्स, नवे चेहरे, विभागण्या निर्माण करणारे खेळ, काहीही घडू शकतं. उद्धव ठाकरे या सगळ्याचा अभ्यास शांतपणे करतायत. त्यांचं भाषण आता जास्त धारदार झालं.
सरकारवर थेट प्रहार आणि मराठी माणसाच्या भावनेला हात घालणारे संदेश. राज ठाकरे हे फक्त स्टेजवरचे टोकाचे भाषण करणारे नेते राहिलेले नाही, ते संघटनेला पुन्हा उभं करतायत, जुन्या कार्यकर्त्यांना परत खेचतायत, तरुणांमध्ये उत्साह निर्माण करतायत. दोघे मिळाले तर मराठी मतांवरची पकड मजबूत होईल आणि हीच महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार आहे. आता विचार करा, जर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतून बाहेर पडायचं ठरवलं आणि राज ठाकरे यांच्यासोबत एक नवी युती जाहीर केली तर महाराष्ट्राचं राजकारण एका झटक्यात बदलून जाईल. शिंदे भाजपला आव्हान उभं राहील, Congress राष्ट्रवादीची गणितं बिघडतील, mumbai पासून पुणे, ठाणे, नाशिक, नागपूरपर्यंत निवडणुकीचं रणांगण तापेल. आणि मित्रांनो, हे सगळं लोकांना भारी भावेल, कारण मराठी मतदारांना नेहमीच नवा खेळ, नवा डाव आवडतो. उद्धव ठाकरे आता शांतपणे सिंहासनावर बसून पुढची चाल आखतायत. ते महाविकास आघाडीत राहून जुनं समीकरण सांभाळतील का, की एक भन्नाट घोषणा करून सगळ्यांना आश्चर्यचकित करतील? काही घडलं तरी महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापणार हे नक्की. ठाकरे विरुद्ध बाकी सगळे असा खेळ रंगला तर निवडणुकीचं सिरियल दोन तास काय, दोन महिने, दोन वर्ष सुद्धा चालेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.